नमस्कार, आम्ही सेलूले माहेर या वृद्धाश्रमात आलो आहे. इथे अनेक मनोरुग्ण असतात जे रस्त्यावर, रेल्वेवर तुम्हाला जे फिरताना दिसतात, तर त्यांना इथे आणल्या जाते. त्याच्यानंतर त्यांचे जे वाढलेले केस असतात, मला वाटते जवळपास 2-2, 3-3 महिने ते त्याची आंघोळ झाली नसते, तर त्या अशा लोकांना सेलूला एकदम नागपूर हायवेवर, वर्धा नागपूर हायवेवर हे ठिकाण आहे जिथे हा वृद्धाश्रम चालवला जातो आणि इथे अनेक लोकांना दुरुस्त करून त्यांच्या घरी परत पाठवण्यात येते. जे काही लोकांचे काही लोक दुरुस्त होऊन त्यांच्या परिस्थितीत सुधारणा होऊन थोडेसे मेंटली चांगले होतात, तर ते त्यांच्या घरचा ॲड्रेस वगैरे सांगतात. तर ही संस्था कोण चालवते, म्हणजे कोणाद्वारे चालवली जाते?
Sister Lucy Kurian.
Sister Kurian.
Lucy Kurian. हो.
Sister Lucy Kurian यांच्यामार्फत ही संस्था चालवल्या जाते. आणि आता यांचं एक दुसरंही एक लहान बालकांसाठी तिकडं सावंगी रोडवर आहे. तर हे खूप मोठं काम आहे का जे असे मनोरुग्ण इकडं तिकडं फिरत असते त्यांच्यासाठी. म्हणून वाढदिवसानिमित्त मी मागच्या वर्षी फ्रूटचं वाटप करण्यासाठी आलो होतो. याही वर्षी ठीक आहे, सकाळी आम्ही फिनिक्स अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी वृक्षारोपण केलं, तिथं श्रमदान केलं. ठीक आहे, लगेच मग आता सायंकाळी 4 वाजता आम्ही या वृद्धाश्रमाला, माहेर वृद्धाश्रमाला भेट दिली. त्याच्यानंतर आम्ही सरकारी हॉस्पिटलमध्ये तिथल्या रुग्णांना काही अन्नधान्याचे, आपल्या याच्या फ्रूटच्या किट्स देणार आहे. आणि मग संध्याकाळी काही लोकांच्या भेटीगाठी आहे जे मला भेटायला येणार आहे. तर तुम्ही या, कधी या वृद्धाश्रमाला भेट द्या. इथं तुम्हाला काही वेगळे लोक मिळेल ज्यांना तुमची गरज आहे, ज्यांना परिवाराला टाकून दिलं आहे किंवा ते काही कारणास्तव घरापासून दूर आले आहे, त्यांना आता घर आपलं कुठं आहे, गाव कुठं आहे हेही आठवत नाही. म्हणून आयुष्यात असे उपक्रम करायला पाहिजे जेणेकरून ज्या लोकांना तुमची गरज पडते, ज्यांचे नातेवाईक जवळ नाही, ठीक आहे, त्यांचे नातेवाईक म्हणून तुम्ही इथं येऊन त्यांच्यासोबत, ठीक आहे, आपले आनंद व्यक्त करू शकता आणि त्यांनाही आनंदित करू शकता. धन्यवाद. ठीक आहे, चालूच ठेव, चालूच ठेव. द्या ना, द्या, तुम्ही द्या.
मी जवेंद्र वर्धेकरली रामदासी चव्हाण. चाय पाहिजे का? हो, चहा पाहिजे.
पोलीस आहे, मी त्याला बिलकुल यंग दिसत आहे. ठीक आहे, मी त्याला विचारलं कुठचा आहे, तर तो खापोली. त्याला विचारलं रायगड जिल्ह्यातलं का, तर तो हो म्हणते. नाव?
गाव सुरत.
सूरज.
सूरज, आडनाव काय? चव्हाण. सूरज चव्हाण म्हणून मुलगा आहे, रायगड जिल्ह्यातल्या खापोलीचा. ठीक आहे. हा व्हिडिओ जर त्यांच्यापर्यंत गेला तर तुम्ही सांगा. ठीक आहे. कोणाचा नातेवाईक आहे, काय आहे, अजून अतापता नाही. पोलीस स्टेशनला वगैरे कॉल करून बघितले, पण त्याची मिसिंग कंप्लेंट वगैरे कुठं आहे नाही. ठीक आहे. तो एकदम यूथ आहे. आणि कुठे कुठं मिळाले?
पवनारले, पवनारले.
हा, पवनारला मिळाले ते. आता इथे सेलूला वर्धेच्या माहेर वृद्धाश्रमात सध्या ते आहे. कोणी जर जवळचं नातेवाईक असेल तर त्यांनी नक्की इथे फोन करा आणि विचारपूस करून तुम्ही इथं येऊन त्यांना घेऊन जाऊ शकता. ठीक आहे.